राज्य शासनाच्या इतर विभागाच्या पुरस्कार्थीप्रमाणे राज्यातील गुणवंत कामगारांना लाभ देणार, कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांचं प्रतिपादन. इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ तसेच महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज येथे शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी गेल्या दोन वर्षामध्ये कामगार मंत्री म्हणून केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल आयोजित सत्कार समारंभ कार्यक्रमामध्ये राज्यातील सर्व गुणवंत कामगारांना राज्य शासनाच्या इतर विभागाच्या पुरस्कार्थीप्रमाणे लाभ देणार असल्याची ग्वाही कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली आहे. राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीने गेल्या दोन वर्षामध्ये मंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कामगार विभागाने केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल कामगार मंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेश खाडे, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज इळवे व कामगार कल्याण अधिकारी संभाजी पवार यांचा अंबाबाईची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्राच्या सर्व जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सुरेश खाडे यांनी मंत्रिपदाचा पदभार स्वीकारल्यावर त्यापासून घेतलेल्या अनेक कामगाराभिमुख व समाजभिमुख चौफेर कार्याचा उल्लेख करून कामगारांच्या मुलांना उच्च प्रतीचं व दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी आपण कटिबद्ध आहोत. त्याचबरोबर या पुढील काळातही समाजसेवेचा वसा अधिक जोमाने सुरू राहील असं सांगितलं. तसेच विधानसभा आचारसंहितेपूर्वी कामगार वर्गाच्या उन्नतीसाठी अनेक योजनांची अंमलबजावणी करणार असल्याचं सांगितलं. यावेळी कामगार कल्याण मंडळाचे कल्याण आयुक्त रविराज इळवे, राज्य गुणवंत कामगार असोसिएशन अध्यक्ष सुरेश केसरकर, भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष दिलीप जगताप यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं लाभार्थींना विविध धनादेशाचं वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर इमारत व इतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्याचं तसेच इतर लाभाच्या योजनांचे धनादेश कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे व कल्याण आयुक्त रविराज इळवे व मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली, तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे छत्तीस जिल्ह्यातील जिल्हाध्यक्ष तसेच विविध संघटनांचे कामगार प्रतिनिधी व प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमात जवळपास दोन हजार पेक्षा जास्त कामगार कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं निवेदन सौ परब यांनी केलं, तर आभार सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दोन्ही विभागाच्या सर्व स्टाफनी अविरतपणे प्रयत्न केले.